Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील मालेवाडी येथील जीनियस इंग्लिश स्कूलमध्ये दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षातील क्रीडा महोत्सवाचा प्रारंभ झाला. वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन वाळवा तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष संग्राम जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून वाळवा तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष संग्राम जाधव उपस्थित होते. राजाराम बापू सहकारी बँकेचे संचालक संभाजी पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी संस्थेचे संस्थापक तथा वाळवा तालुका युवक राष्ट्रवादीचे संचालक सतीश जाधव, शामराव सुतार, विनायक मोटे यांच्यासह पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक सौ मयुरी शिंदे यांनी केले. क्रीडा महोत्सवाचे औचित्य साधून खेळाचे प्रात्यक्षिक सादरीकरण विद्यार्थ्यांसोबत कुमारी ऋतुजा तोडकर यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन आणि संयोजन सौ अर्चना शिंदे, सौ पूनम देसावळे, सौ अर्चना देशमुख, पूजा वाजे, प्रतीक्षा वाजे, सुप्रिया लोंढे, सौ वर्षा मेहते यांनी केले. Swarajya Marathi News Channel साठी सागर जगताप, आष्टा.